लेट्स प्रॅक्टिस सम डेली यूज इंग्लिश सेंटेन्सेस अँड आवर फर्स्ट सेंटेन्स इज लवकर उठा वेकअप अर्ली वेकअप अर्ली तुमचे दात घासा ब्रश वाटीत ब्रश वाटीत अंघोळ करा टेक बात टेक बात तुमचा नाश्ता खा किंवा तुमचा नाश्ता करा ईट युअर ब्रेकफस्ट और यू कॅन से हॅव युअर ब्रेकफास्ट ईट युअर ब्रेकफास्ट ऑर यू कॅन से हॅव युअर ब्रेकफास्ट वेळेवर शाळेत जा गो टू स्कूल ऑन टाईम गो टू स्कूल ऑन टाईम तुमचा गृहपाठ करा डू युअर होमवर्क डू युअर होमवर्क हे पुस्तक वाचा रीड दिस बुक रीड दिस बुक स्वच्छ लिहा किंवा व्यवस्थित लिहा राईट नीटली राईट नीटली भरपूर पाणी प्या ड्रिंक प्लेंटी ऑफ वॉटर भरपूर पाणी प्या ड्रिंक प्लेंटी ऑफ वॉटर प्रामाणिक रहा बी ऑनेस्ट बी ऑनिस्ट तुमच्या पालकांना मदत करा हेल्प युअर पॅरेंट्स हेल्प युअर पॅरेंट्स सत्य बोला किंवा खरे बोला स्पीक द ट्रुथ स्पीक द ट्रुथ इतरांशी दयाळू रहा बी काइंड टू ऑदर्स बी काइंड टू ऑदर्स लक्षपूर्वक ऐका किंवा कान लावून ऐका लिसन केअरफुली लिसन केअरफुली नियमांचे पालन करा फॉलो द रूल्स फॉलो द रूल्स तुमचं सर्वोत्तम करा डू युअर बेस्ट डू युअर बेस्ट तुमची काळजी घ्या टेक केअर ऑफ युअर सेल्फ टेक केअर ऑफ युअर सेल्फ तुमचे हात धुवा वॉश युअर हँड्स वॉश युअर हँड्स दरवाजा बंद करा क्लोज द डोअर क्लोज द डोअर लाईट बंद करा टर्न ऑफ द लाईट्स टर्न ऑफ द लाईट्स धन्यवाद म्हणा से थँक्यू यू से थँक यू वेळ थांबा वेट फॉर अ वाईल वेट फॉर अ वाईल्ड तुमच्या जेवणाचा आनंद घ्या एन्जॉय युअर मिल एन्जॉय युअर मिल वेळेवर झोपा गो टू बेड ऑन टाईम गो टू बेड ऑन टाईम मोठ्याने वाचा रीड अलाऊड रीड अलाउड हळू बोला स्पीक स्लोली स्पीक स्लोली श्वास घ्या टेक अ डीप ब्रीथ टेक अ डीप ब्रीथ हे आत्ता करा डू इट नाऊ डू इट नाऊ खिडकी उघडा ओपन द विंडो ओपन द विंडो तुमच्या मित्राला फोन करा कॉल युअर फ्रेंड कॉल युअर फ्रेंड जर तुम्हाला बोलायचं असेल की तुझ्या आईला फोन कर तर तुम्ही काय बोलू शकता कॉल व मदर जर तुम्हाला बोलायचं असेल तुमच्या भावाला किंवा बहिणीला फोन करा तर तुम्ही काय बोलू शकता कॉल युअर ब्रदर और कॉल युअर सिस्टर अशा पद्धतीने तुम्हाला ज्याला फोन करायला सांगायचं आहे ते रिलेशन घेऊन इथे तुम्ही बोलू शकता नेक्स्ट सेंटेन्स योग्य प्रकारे बसा सीट प्रॉपरली सीट प्रॉपरली सरळ उभे राहा स्टैंड स्ट्रेट स्टैंड स्ट्रेट हे कापूर्वक धर होरफुली होल्ड दीज केअरफुली भाजा धुआ वॉश द व्जिटेबल्स वॉश द व्जिटेबल्स इकड़े पहा लूक युक य मेहनत करा वक हार्ड वक हार्ड वक्तशीर व्हा बी पंक्चुअल बी पंक्चुअल तुमचं कर्तव्य पार पाडा डू दू युअर ड्यूटी, डू दू युअर ड्युटी रोज सराव करा प्रॅक्टिस डेली प्रॅक्टिस डेली नम्र रहा, बी पोलाइट, बी पोलाइट, तुमची औषधं घ्या टेक युअर मेडिसिन टेक युअर मेडिसिन तुमच्या वेळेची वाट पहा वेट फॉर युअर टन वेट फॉर युअर टन तुमचं सामान शेअर करा किंवा तुमच्या गोष्टी शेअर करा शेअर युअर थिंग्स शेअर युअर थिंग्स काळजी करू नका डोंट वरी डोंट वरी प्रवासाचा आनंद घ्या एन्जॉय युअर जर्नी एन्जॉय युअर जर्नी तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा फोकस ऑन युअर वर्क फोकस ऑन युअर वर्क तुमची बॅग पॅक करा पॅक युअर बॅग पॅक युअर बॅग तुमचा मास्क घाला वेअर युअर मास्क वेअर युअर मास्क फॅन चालू करा टर्न ऑन द फॅन टर्न ऑन द फॅन तुमचा दिवस सकारात्मकतेने सुरू करा Start your day with positivity. Start your day with positivity. Thanks for watching and keep practicing.